मंत्री पद पाहिजे असतील नाहीये माझ्याकडे माझे हात रिकामे आहेत. आमदारक्या खासदारक्या उमेदवारी देऊ शकेन, पण काम आपण काय करतोय. जसं राजाभाऊ झाले ना खासदार, कोणी तुम्हीच मेहनत घेतली, पण मला काही पाहिजे हे जर का कोणाच्या मनात असेल तर त्याच्यासाठी माझ्याकडे काही नाही. पण आपण मिळून माझा महाराष्ट्र जपणार असू तर माझ्यासोबत या, माझ्याकडे खूप काही आहे, खूप काहीतरी आहे. म्हणजे साधी गोष्ट आहे की मध्ये मी बघितलं, आता मला वाटतं सकाळपासून आजपर्यंत बरेच मार्गदर्शन झाले. एक फक्त मुद्दामून मला मी त्याचा फोटो काढून आणलाय की आपली तयारी कशी पाहिजे. मला वाटतं विनायकजी तुम्ही सगळं याचं मार्गदर्शन केलं ना, बूथ मॅनेजमेंट. ही माझ्याकडे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र बूथ समिती गठन तपशील हे मुंबईचं आहे. आपली सुद्धा लोक असतात तो इकडे तिकडे, असं काय नाही की त्यांचीच लोक आपल्याकडे असतात, त्यांच्यात पण काय चाललंय मला रोज कळत असतं. तर त्यांनी कसं केलं, मांडणी कशी केली मुद्दामून सांगतो. त्यांनी आता याच्याकडे माझ्याकडे सगळं विभाग वगैरे आहे ते मी सांगणार नाही, नाही तर कोणी पाठवलं ते कळू शकेल. पण.